दिवशी चित्रलेखाचा वापर केला होता, म्हणजे चित्र दाखवून त्याची माहिती आपण सारणीमध्ये मांडायची. आता काय करणार आहोत आपण, दिलेली माहिती स्तंभलेखाच्या सहाय्याने दाखवणार आहे. मग स्तंभलेख काढण्यासाठी आलेखाची गरज पडणार आहे, बरोबर. आलेखामध्ये काय आहे, आलेखामध्ये आलेखाचा वापर करायचा म्हणजे कार्टेशियन निर्देशक पद्धती. बघा त्याच्यामध्ये निर्देशक, आलेखामध्ये दोन निर्देशक आहेत, जी आपण आलेखाच्या जी आडवी रेष मारणार बघा, ही जी आडवी रेष मारणार आहे या आडव्या रेषेला काय म्हणतो आपण, एक्स अक्ष. काय म्हणायचं, एक्स अक्ष, बरोबर. याला आपण एक्स अक्ष म्हणणार आहे, एक्स अक्ष, बरोबर. आणि त्यानंतर जी आपण उभी रेषा मारणार आहे, बरोबर, त्या उभ्या रेषेला काय म्हणायचं आपण, वाय अक्ष. काय म्हणायचं, वाय अक्ष, बरोबर. आणि या निर्देशक पद्धतीमध्ये आपण काय करणार आहे, दिलेली माहिती दाखवणार आहे, बरोबर. आता माहितीमध्ये काय काय सांगितलंय, एका गावातील काही कुटुंब प्रमुखांची नावे व त्यांच्या कुटुंबातील एका दिवसातील पिण्याच्या पाण्याचा वापर दिला आहे. म्हणजे दररोज आपण एका कुटुंबामध्ये किती दररोज पाणी पितात, बरोबर, ती माहिती दाखवलेली. पाणी कशामध्ये मोजतो आपण, द्रव पदार्थ कशामध्ये मोजतो, कोण सांगताय, कशामध्ये, लिटर, बरोबर. म्हणजे आपण किती दिवसाला पाणी पितोय ही माहिती त्या आलेखामध्ये दाखवायची आपल्याला. मग आता त्या कुटुंबाचे प्रमुख आहेत, म्हणजे पाच कुटुंब दिले, त्याचा जो कुटुंब प्रमुख त्यांचे नाव दिले. उदाहरणार्थ रमेश, या रमेश यांच्या कुटुंबामध्ये एका दिवसाला किती लिटर पाणी पितात, तीस लिटर. एकट्याने पित, सर्व मिळून पितात, बरोबर. शोभा यांच्या कुटुंबामध्ये किती लिटर पाणी पितात, साठ. आयुब यांच्या कुटुंबामध्ये किती लिटर पाणी पितात, चाळीस. जुली यांच्या कुटुंबामध्ये किती, पन्नास लिटर. आणि राहुल यांच्या कुटुंबामध्ये पंचावन्न लिटर. आता ही जी माहिती आहे ही माहिती आपल्याला स्तंभलेखाच्या सहाय्याने दाखवायची. काल सांगितल्याप्रमाणे स्तंभ काढताना दोन महत्वाची काळजी घ्यायची. काय, प्रत्येक स्तंभामध्ये योग्य अंतर असावे, बरोबर. आणि प्रत्येक स्तंभाची जी जाडी आहे, बरोबर, स्तंभाची जी रुंदी काढणार ती सर्वांची कशी पाहिजे, सारखी पाहिजे. आता आपल्याला उदाहरणामध्ये प्रमाण दिलंय, बघा, वाय अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर किती? दहा लिटर पाणी. वाय अक्ष कोणता असतो याच्यामध्ये? उभी रेषा का आडवी रेषा? मग या वाय अक्षावरती प्रमाण घ्यायचं आपल्याला. एका सेंटीमीटर बरोबर किती लिटर पाणी सांगितलंय? दहा, बरोबर. मग आता प्रत्येक एक सेंटीमीटर वरती तुमच्या आलेख मध्ये अशा ठळक रेषा मारलेल्या आहेत, बरोबर आहे का? मग आता समजा मी एक एका सेंटीमीटर खून करून घेतो, बघा इथे एक, हा, त्याच्यानंतर आपण थोडस याला ठळक करू. बघा इथे एक एक सेंटीमीटर झालं, त्याच्यानंतर इथं दोन, बरोबर, त्याच्यानंतर तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, बस झाले, तिथपर्यंत असतील आपल्याला. मग आता पहिल्या सेंटीमीटर, एका सेंटीमीटरची किंमत किती सांगितली? दहा लिटर पाणी. बघा ना काय सांगितलंय, एक सेंटीमीटर बरोबर किती सांगितलंय? दहा लिटर पाणी. प्रत्येक सेंटीमीटर मध्ये दहा छोटे छोटे रेषा आहेत, बरोबर? आलेख मध्ये तुम्ही मोजले असतील. मग मला सांगा, एका सेंटीमीटर मध्ये दहा रेषा आहेत, बरोबर? मग एका रेषेची किंमत किती? कोण सांगते? आता हे दहा रेषा असणार आहे ना मध्ये, याच्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाचवी रेष थोडीशी ठळक, एक, एक लिटर. एका रेषेची किंमत किती? एक लिटर, बरोबर. ज्यावेळेस आपण या आलेखाच्या दहा रेषा मोजतोय एक सेंटीमीटर मध्ये म्हणजे दहा रेषा, तेव्हा दहा लिटर पाणी होणार आहे, बरोबर. मग पहिलं तुमचं इथं किती लिहिले मी? दहा, बरोबर. आता इथं किती येतील रे मग?
वीस,
बरोबर, इथं किती झाले? वीस, त्याच्यानंतर तीस, त्याच्यानंतर चाळीस, पन्नास, बरोबर.
पन्नास, साठ,
त्याच्यानंतर हे बघा इथं पन्नास, अजून एकदा पन्नास, त्याच्यानंतर साठ आणि सत्तर. जास्तीत जास्त किती आहे? साठच आहे, बस झाले. आता कोण सांगते मला मी एका सेंटीमीटर वरती दहा लिटर पाणी दाखवले, जर समजा मी इथं पन्नास आणि साठ याच्यामध्ये असेल तर किती असेल रे मग? पंचावन्न लिटर. किती असेल? पंचावन्न. हे झाले तुमचे वाय अक्षावरचे माप. आता आपल्याला एक्स अक्षावरती ही जी माहिती दिली ना तुम्हाला, पाच कुटुंब, रमेश, शोभा, आयुब, जुली आणि राहुल यांचे नाव लिहायचे, बरोबर. नाव लिहिताना काय करणार? सारख्या अंतरावरती स्तंभ घ्यायचे, बरोबर. म्हणजे तुमच्या मनावरती तुमच्या आलेखा आलेखाचा बघून तुम्ही सारख्या अंतरावरती खुणा करून घ्या. मी काय करतो, पहिल्यांदा एका एका सेंटीमीटरवरती खुणा करतो. बघा थोडासा रंग बदलून घेतो याचा.
चला इथे एक खूण केली, एक. हा रंग नाही बदलला रे. एक, बरं जाऊ दे, दोन, त्याच्यानंतर तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बरोबर. आता आपल्याला काय दाखवायचंय? कुटुंब प्रमुखाचे नाव दाखवायचे, बरोबर. मग सारख्या अंतरावरती दाखवायचे. मग काय करतो मी, आलेख चांगला येण्यासाठी मी दोन दोन सेंटीमीटर सोडून देतो. म्हणजे मला पहिला स्तंभ इथं दाखवायचा आहे, लक्षात ठेवा, पहिला स्तंभ या ठिकाणी दाखवायचा आहे, बरोबर. काय नाव आहे त्या कुटुंब प्रमुखाचं? रमेश. कुटुंब प्रमुखाचं नाव काय आहे? रमेश. हम्म? नाही ना, रंग बदलायला पाहिजे ना. हा चला, याच्यामध्ये आपण पहिला स्तंभ घेऊ. हा काय झाला? रमेश. त्याच्यानंतर किती सोडले रे मी? इथं एक दोन सेंटीमीटर सोडले. इथं सुद्धा किती सोडतो मी? एक दोन. इथं तुमचा झाला तिसरा स्तंभ, बरोबर. दोन सेंटीमीटर सोडल्यानंतर इथं तुमचा दुसरा स्तंभ, काय नाव आहे त्याचं आता? इथं आपण याला रमेश नाव देऊ, बरोबर. रमेश. दुसरं काय येईल आता? शोभा, बरोबर. आता परत किती सोडायचे? दोन सेंटीमीटर, एक दोन, बरोबर. तिसऱ्या याला आपण काय झालं मग आता? बोला पटकन. रमेश, शोभा, आयुब. तिसरा झाला आयुब. हे मला पुढे वाढवायचे आहेत अजून, फक्त मी पहिल्यांदा काय करतोय, स्तंभ कुठे ते बघतो, बरोबर. त्याच्यानंतर परत किती सेंटीमीटर सोडायचे? दोन. आणि तिसऱ्या याला काय येणार आहे आता? इथं कोणता स्तंभ येणार आहे माझा? जुली, बरोबर. हा परत किती सोडतोय बघा, एक दोन. आणि मग चौथ्याला काय असणार पुढचं तुमचा? राहुल. अजून एका राहुल नंतर मी काय केलं, सरावात अगोदर पूर्ण करून घेतला. आणि आता या स्तंभाची उंची, बरोबर, मला काय करायचंय, दिलेल्या माहितीप्रमाणे वरती घ्यायचे. मग आता पहिलं कोण होतं? रमेश. रमेशच्या कुटुंबामध्ये एका दिवसाला किती लिटर पाणी पितात? मग हा स्तंभ कुठपर्यंत घ्यायचा आपल्याला? तीस पर्यंत, बरोबर. मग आता आपल्याला तो डायरेक्ट घेतो कसं ते बघू आता.
आता आपल्याला काय घ्यायचं आहे? स्तंभ घ्यायचा, बरोबर? त्याच्यामध्ये याच्यात जावं लागेल आपल्याला, बरोबर? चौकोन घ्यावा लागेल. हा, आता येतोय का बघू. कोणता घ्यायचा आहे? हा रमेशचा स्तंभ. कुठपर्यंत घ्यायचा आहे तो? तीस पर्यंत. बघा, हा रमेश इथं तीस पर्यंत. काय करतो मी? सारखा घेण्याचा प्रयत्न करतो, बरोबर? आला का रमेशचा, बरोबर? त्याच्यानंतर पुढचा कोणता आहे? शोभा. शोभाच्या कुटुंबामध्ये किती लिटर पाणी पितात? साठ, बरोबर? किती? साठ. मग आता स्तंभ कुठपर्यंत घ्यायचंय मला? साठ पर्यंत. कोण सांगतं रे कुठे येतो साठ? बघा इथं दिसतोय का? किती झाले? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, बरोबर? हा आपला झाला साठचा स्तंभ, बरोबर? त्याच्यात आपण रंग पण भरू नंतर. हा, पुढचा आयु किती लिटर पाणी पितात? चाळीस, बरोबर? कुठं आले चाळीस? दहा, वीस, तीस, चाळीस. बघा, शेवटच्या कोपऱ्याला जायचं आणि असं टच केल्यानंतर बरोबर तुमचं आहे ना थोडासा संपर्क सारखा येऊ द्यायचा. झाला. त्याच्यानंतर पुढचं कोणतं आहे? जुली. नाही रे, जुलीचे किती आहे? पन्नास. बर, मोजा आता. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. तुमच्या आलेखामध्ये आलेख काढताना पट्टीचा, पेन्सिलचा वापर करायचा, बरोबर? हा, आता शेवटचा राहिला राहुल. पंचावन्न कुठे येतील आता? पन्नास आणि साठच्या मध्ये, बरोबर? मग आता इथून मोजतो मी. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास आणि इथं पंचावन्न. तुम्ही इकडे वाय अक्षाकडे पण लक्ष ठेवा, बरोबर येतंय का? बरोबर? बघा बरं, येतंय का पंचावन्न? इथं आले पंचावन्न, बरोबर? हे काय झालं तुमचा आलेख. आता आलेख काढल्यानंतर शेवटी उजव्या कोपऱ्यामध्ये त्याचं प्रमाण लिहायचं, जे आपल्याला दिलेलं आहे ना ते. वाय अक्ष वाय अक्ष एक सेंटीमीटर, एक सेंटीमीटर बरोबर किती सांगितलं रे? दहा लिटर. दहा लिटर. काय ते दहा लिटर पण पाणी. काय आहे? पाणी. अशा पद्धतीने तुम्ही आलेख काढायचे. आता या आलेखामध्ये बघा, प्रत्येक स्तंभ बरोबर हा सारख्या लांबीचा आणि त्याच्यामध्ये काय आहे? सारखं अंतर आहे, बरोबर. तुम्ही त्याच्यानंतर पेन्सिलने याला असं डार्क रंग देऊ शकता, बरोबर. फक्त पेन्सिलचाच वापर करायचा, पेनाचा वापर करायचा नाही. येईल काढता? चला काढा. हम्म?
What is what is?